राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते सक्रिय झाले की काय घडू शकतं हे गेल्या काही दिवसात झालेल्या हरियाणा, महाराष्ट्र आणि नवी दिल्लीतील निवडणुकांमधून दाखवून दिले. संघ म्हणजे समर्पण, संघ म्हणजे त्याग, संघ म्हणजे निष्ठा आणि संघ म्हणजे देशहितासाठी, हिंदुत्व हितासाठी वाटेल ते, याची प्रचिती गेल्या काही महिन्यात प्रत्येक देशवासियाने घेतली आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. अखंड देशप्रेमाने प्रेरित झालेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना देशातील प्रत्येक संकटाच्या वेळी पुढाकार घेत असते आणि त्याचा गौरव प्रत्येक पंतप्रधान करत असतो. हे देखील अवघ्या देशाने पाहिले. देशात कोणत्याही भागांमध्ये महापूर येवो, भूकंप हो किंवा अगदी अलीकडच्या काळातील कोरोनासारखा कालखंड असो, संघाचे स्वयंसेवक सर्वात प्रथम अशा ठिकाणी कामाला लागलेले असतात. ही वस्तुस्थिती आहे. संघाचे हे देशप्रेम अगदी निस्पृहपणे, निस्वार्थीपणे आणि अव्याहतपणे सुरू असते. देशावर कोणतेही संकट आले की संघाची लगबग सुरू होतेच होते. आपल्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक देशातील सर्व मुस्लिमांनी एकत्र येऊन वोट जिहाद सुरू केले आणि त्याचा फटका थेट हिंदुत्वालाच बसू लागला. त्या आधीपासून लव जिहादचे संकटही आपला देश अनुभवतोय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मुस्लिम संघटनांनी एकत्र येऊन दाखवलेली ताकद संघाला रुचली नाही आणि त्याचाच एका अर्थाने बदला हा विधानसभा निवडणुकीत घेतला गेला. अगदी अलीकडील उदाहरण म्हणजे महाराष्ट्र आणि दिल्ली विधानसभा निवडणुका. इथली निवडणूक संघ परिवाराने अक्षरशः ताब्यात घेतली. शिस्तबद्ध प्रचार, नियोजनबद्धपणे प्रत्येक मतदारांशी संपर्क आणि जास्तीत जास्त मतदान घडवून मुस्लिम विरोधी मते हिंदुत्वाकडे वाढवण्याचा केलेला आटापिटा हे आपण सर्वांनी पाहिलंच आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात मुस्लिम धार्जिण्या महाविकास आघाडीचा आणि दिल्लीत केजरीवालांच्या आम आदमी पक्षाचा सुपडा साफ झाला. हिंदू एकवटल्यानंतर काय होऊ शकतं ते संघानं जगाला पुन्हा एकदा दाखवून दिलं. संघ एखाद्या मोहिमेवर निघाला की तो मोठ्या खुबीनं, युक्तीनं अंदाज बांधत आधी प्रवेश करतो, त्यानंतर हळूहळू विरोधकांना पोखरत त्यांच्या भूमिकेचा, कृत्यांचा नायनाट करतो. हिंदुत्वापलीकडे जे जे घडणारे असते त्यावर हल्ला करून शत्रूला कायमस्वरूपी जेरीस आणतो. संघाचा कोणताही स्वयंसेवक केवळ वरून अतिशय संयमी, शांत असल्यासारखे दिसतो, पण आतून प्रत्येक स्वयंसेवक राष्ट्रप्रेमापोटी पेटून उठलेला असतो. पुढच्या काही वर्षात हेच संघ स्वयंसेवक हे राष्ट्र हिंदू राष्ट्र करून सोडतील. त्यानंतर भलेही त्यांना आणखी काही वर्ष कदाचित लागतील, पण आधी आशिया खंड आणि त्यानंतर अवघ्या जगात त्यांनी हिंदुत्वाचा डंका पेटवला तर नवल वाटायला नको. संघाशिवाय राज्याच्या कोणत्याही निवडणुका जिंकणे कठीण आहे हे देवेंद्र फडणवीसांच्या ध्यानात आले किंवा त्यांना ते संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून, श्रेष्ठींकडून ध्यानात आणून देण्यात आले आणि विधानसभेला मग संघ स्वयंसेवकांवर निवडणूक प्रचाराची मोठी जबाबदारी टाकण्यात आली. त्यांना या प्रचार कार्यात जुंपण्यात आले आणि पुढच्या केवळ काही महिन्यातच परिणाम समोर आले. केवळ संघामुळे संपूर्ण राज्यात भाजपसहित अख्ख्या महायुतीला घवघवीत यश मिळाले. विशेष म्हणजे प्रचाराची धुरा पेलताना, भूमिका पार पाडताना कुठल्याही संघ स्वयंसेवकाने हा भाजप उमेदवार, तो राष्ट्रवादी किंवा सेनेचा उमेदवार असा अजिबात भेदभाव न करता त्यातल्या प्रत्येकासाठी उत्तम नियोजन केले. त्यातून महायुती सत्तेत आलीच, पण बलाढ्य शत्रूला त्याच वेळी पूर्णतः जमीनदोस्त करता आले. आता नव्या मंत्रिमंडळात शासकीय नोकरीत असलेले किंवा नसलेले संघाचे कट्टर, शिस्तप्रिय, स्वच्छ, कडवे देशभक्त असलेले स्वयंसेवक प्रामुख्याने भाजपा मंत्र्यांनी घ्यावेत अशा सूचना त्यांना होत्या, ज्या लगेच अंमलात आणल्या गेल्यात. यापुढे मंत्री आस्थापनेवर अनेक असंख्य संघ स्वयंसेवक तुम्हाला स्वीय सहाय्यक, खाजगी सचिव, विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाल्याचे कानावर पडेल. प्रखर हिंदुत्व आणि जाज्वल्य देशभक्ती केवळ याच प्रगत विचारातून हा स्वागतार्ह बदल कधी नव्हे तो उभ्या राज्याला सुखद धक्का देणार आहे. संघ व भाजपा केवळ प्रखर देशभक्तीला महत्व देतो. प्रसंगी त्यांचा कडवा स्वयंसेवक जरी बेशिस्त वागायला लागला तरी तो राजकीय दृष्ट्या कितीही महत्वाचा किंवा ताकदवान असला तरीही कट्टर संघ आणि त्यातून तयार झालेले भाजपवाले या पद्धतीच्या नेत्यांचा एका क्षणात विनोद तावडे किंवा एकनाथ खडसे करून मोकळे होतात. हा इतिहास अगदी ताजा आहे. विशेष म्हणजे आज तागायतच्या समस्त मंत्रिमंडळात किंवा मंत्र्यांच्या सभोवताली तेच ते चेहरे पाहायला मिळायचे. देश बुडवे आणि राज्य लुबाडणारे दलाली पद्धतीचे मंत्री आस्थापनेवर पाहायला मिळायचे. यावेळी पहिल्यांदा केवळ राष्ट्रप्रेमातून हा बदल देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणलेला आहे. फडणवीसांना त्यामुळे सध्या आणि यापुढे ज्युनियर मोदी असे संबोधले जाणार आहे. त्यामुळे ना खाऊंगा ना खाने दूंगा हीच यावेळी मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची ही भूमिका असल्याचे दिसून येते. त्यांच्या सभोवतालची गडबड करणारी जी नावे कळत न कळत कानावर पडली, फडणवीसांनी त्या समस्त मंडळींना दूर केलंय. त्यामुळे यापूर्वी जे फडणवीसांचे नाव सांगून विशेषतः शासकीय कार्यालयात धुडगूस घालायचे, त्यावर फडणवीसांनी कडक भूमिका नक्की घेतली असल्याने जर चुकून असे बेरकी दादागिरी करणारे दिसले तर त्यांची तक्रार थेट मुख्यमंत्री कार्यालयात करावी असे आदेश आहेत. अत्यंत महत्वाचे म्हणजे जेव्हा जेव्हा भाजप सरकार सत्तेत यायचे तेव्हा फार तर एखाद्या संघ स्वयंसेवकाला मंत्री आस्थापनेवर रुजू करून घेतले जायचे. यापुढे मात्र जास्तीत जास्त संघ स्वयंसेवकांना मंत्री कार्यालयात रुजू करून घेण्याच्या सूचना थेट भाजपा प्रदेशाध्यक्षांनी दिल्या आहेत. पुन्हा तेच की यापुढे हिंदू राष्ट्र हीच संघ भाजपाची भूमिका असल्याने त्यांच्या संगतीने असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी पक्षाने देखील प्रेरणा घेत दीर्घकाळ सत्तेत राहण्यासाठी संघाचे अवश्य वेळोवेळी सहकार्य घेतल्यास राजकारण अगदी सुकर जाणार आहे. देशातील पदाधिकारी, प्रशासनातील ज्येष्ठ अधिकारी, अनेक जिल्हाधिकारी, विविध संघटनांच्या माध्यमातून संघाने आपली पकड आता बळकट करत आणलेली आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जनतेसाठी आणल्या गेलेल्या योजना, विविध प्रकल्प संघाच्या कडव्या नजरेखाली राबवले जात आहेत. याचा मोठा फायदा राष्ट्रप्रेमींना आणि हिंदूंना होणार आहे. तशा पद्धतीची आखणी नागपूरमधील रेशीमबाग येथून होते हे आता वेगळे सांगण्याची गरज नाही. असो, पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.